कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
आयुक्त तथा संचालक नगर परिषद प्रशासन संचालनालय मुंबई आणि जिल्हा सह आयुक्त नगर विकास शाखा सिंधुदुर्ग यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हास्तरीय नगर परिषद नगरपंचायत वार्षिक क्रीडा सांस्कृतिक महोत्सवाचा समारोप पार पडला. याला मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी उपस्थिती दर्शवली. आयुक्त तथा संचालक नगर परिषद प्रशासन संचालनालय मुंबई, जिल्हा सह आयुक्त नगर विकास शाखा सिंधुदुर्ग यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हास्तरीय नगर परिषद नगरपंचायत वार्षिक क्रीडा सांस्कृतिक महोत्सवाचा समारोप वेंगुर्ला कॅम्प इथं नाटककार मधुसूदन कालेलकर बहुउद्देशीय सभागृहात मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिक वितरण करून करण्यात आला. मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि राज्यगीतानं या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर जिल्हाधिकारी अनिल पाटील, नगर विकास विभाग सिंधुदुर्ग शाखेचे जिल्हा सह आयुक्त विनायक औंधकर, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, सिंधुदुर्ग जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, वेंगुर्ला तहसीलदार तथा राष्ट्रीय खेळाडू ओंकार उतारी, माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप, जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर, भाजप तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर, मुख्याधिकारी संतोष जिरगे मालवण, अरविंद नातू कुडाळ, सागर साळुंखे सावंतवाडी, सूरज कांबळे देवगड जामसंडे, प्रतीक थोरात वाभवे वैभववाडी, गौरी पाटील कणकवली, संकेत गायकवाड कसई दोडामार्ग, पोलीस निरीक्षक संदीप भोसले आदी उपस्थित होते. यावेळी व्हॉलीबॉल स्पर्धेत प्रथम मालवण नगर परिषद संघ, कबड्डी स्पर्धेत प्रथम कणकवली नगरपंचायत संघ, रिले स्पर्धेत महिला गटात प्रथम कुडाळ नगरपंचायत संघ, पुरुष गटात प्रथम सावंतवाडी नगर परिषद संघ, रस्सीखेच स्पर्धेत महिला गटात प्रथम कणकवली नगरपंचायत संघ, पुरुष गटात वेंगुर्ला नगर परिषद संघ यांचा मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. खेळामध्ये आपण एक टीम म्हणून आणि एक संघ म्हणून विजयाच्या दिशेनं पुढे जातोय. तसेच उद्यापासून कामावर जाताना आपणही त्याच जोमानं आणि ताकदीनं काम करणं हे काळाची गरज आहे. तुमच्या कामामधील ताणतणाव दूर व्हावा आणि नव्या जोमानं काम व्हावं यासाठी अशा पद्धतीचे क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव आयोजित करण्याचा निर्णय घेतलाय. निश्चित पद्धतीनं आपण उद्यापासून जेव्हा कामावर जाल त्याचा एक चांगला सकारात्मक परिणाम प्रशासनावर होईल असा विश्वास मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी वेंगुर्ला इथं बोलताना व्यक्त केलाय. यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनीही मार्गदर्शन केलं. उपस्थित मान्यवरांचे आभार आणि क्रीडा सांस्कृतिक महोत्सव यशस्वी केल्याबद्दल सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचे आभार मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांनी मानले.
मी जेव्हा ह्या कार्यक्रमाची माहिती घेतली, जिरगेजी आहेत आणि अन्य लोक सातत्याने संपर्कात राहणारे हे माझे सहकारी आहेत, आणि त्यांच्याकडून ही माहिती घेतली, मला समाधान वाटलं की आपल्या ह्या जिल्ह्यामध्ये आपण आपल्या ह्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे काही विविध जे स्तंभ आहेत त्यामध्ये आपण नगरपंचायत, नगर परिषदेचे जे काही कर्मचारी, जे काही आमचे सहकारी आहेत, मेहनत करणारे जे लोक आहेत, तुमच्यासाठी क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव आयोजित करणं म्हणजे जिल्ह्याच्या विकासाला चालना देणं, ही भावना या निमित्ताने मला निश्चित पद्धतीने व्यक्त करायची. कारण का आम्ही जेव्हा लोकप्रतिनिधी असो, शासनाचे प्रतिनिधी असो, जेव्हा आम्हा आम्ही आवर्जून आमचे विचार मांडत असताना किंवा आमचे मुद्दे ठेवत असताना उल्लेख करतो की आम्हाला ह्या जिल्ह्याचा विकास करायचा आहे, आम्हाला ह्या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न वाढवायचं आहे, आम्हाला या जिल्ह्याला आर्थिक समृद्ध बनवायचं आहे, या सगळ्या वाक्याशी आपल्या सगळ्याची थेट संबंध असतो. कारण का आम्ही जे काही निर्णय घेतो, आम्ही जे काय प्रशासनाकडून अपेक्षा व्यक्त करतो, ते जेव्हा लोकांपर्यंत पोहोचवण्याची वेळ येते, ते सगळीची सगळी जबाबदारी ही आपल्या संबंधित खांद्यावरच असते, हे म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आता जसं सांगितलं की आपल्या शहरामध्ये शहरीकरण वाढत आहे, लोकांचा एकंदरीत शहराकडे आकर्षण वाढत आहे, शहरामध्ये सुविधा वाढल्या पाहिजे असे मागण्या आमच्याकडे येतात आणि मग त्या दृष्टिकोनातून जेव्हा जेव्हा कुठले निर्णय घेतले जातात तेव्हा त्या निर्णयाला योग्य पद्धतीने अंमलबजावणी होणं हे आपल्या सगळ्यांच्या खांद्यावर असतं. आणि आपण एक टीम म्हणून, एक संघ म्हणून जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा आपणही त्याच जोमाने पळणं आणि आपण त्याच ताकदीने काम करणं हे त्या काळाची गरज असते. आणि म्हणूनच मला वाटतं की जेव्हा अशा पद्धतीचे महोत्सव आयोजित होतात तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला एक दिवसामध्ये जे काय आपल्याला म्हणतो ना रिलॅक्स होण्याची वेळ आहे किंवा एकंदरीत वेगळ्या विषयामध्ये किंवा अन्य आपल्या शरीराकडे किंवा अन्य गोष्टीकडे जर लक्ष देण्याची जी संधी भेटते, तो निश्चित पद्धतीने आपण उद्यापासून जेव्हा आपल्या कामावर जाल तर त्याचा एक चांगला सकारात्मक परिणाम प्रशासनावर होईल असा माझा ठाम विश्वास आहे, ठाम विश्वास आहे. कारण का आपण आजच्या पूर्ण दिवसामध्ये कामाबद्दल तर कोणीच विचार केला नसेल, चुकून केला नसेल, पण आपण आपल्या आपल्या जे काय खेळ करत अस-, खेळत खेळत असताना किंवा सांस्कृतिक कार्यक्रम करत असताना आपण कधी कधी बोलतो ना की आपण आपल्या कामातून डिस्कनेक्ट झालं पाहिजे. आम्ही पण जेव्हा दिवसभर काम करतो तो माझी सवय आहे की रात्री झोपण्या अगोदर एक मुद्दामून एक अर्धा तास मी पुस्तक वाचतो जे वेगळ्या विषयाचे असतात किंवा बातम्या किंवा अन्य विषय मुद्दामून बघतो, जेणेकरून पुरा दिवसाचा जो काही ताण आहे तो कुठे ना कुठेतरी दूर झाला पाहिजे आणि आपण त्याच पद्धतीने आपल्याला स्वतःला पण त्या गोष्टीची मदत होते. म्हणून ह्या दृष्टिकोनातून असलेली ही जी स्पर्धा, हे जो महोत्सव, ते आमच्या जिल्ह्याच्या प्रशासनासाठी अतिशय पोषक आहे.
आणि आता तर नवीन सरकार आलंय, नवीन टीम आली आहे. आता हळूहळू आपल्याला येणाऱ्या काही आठवड्यामध्ये आपल्याला जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून प्रशासन म्हणून आम्ही सगळेजण कामाला लागणार आहोत आणि प्रत्येकाच्या कामाची पद्धत वेगळी आहे. दोन हजार चौदा अगोदर राणे साहेबांची कामाची एक पद्धत होती, मग आमचे केसरकर साहेब आले, मग आमचे उदय सामंतजी काही काळ होते, मग आमचे रवी चव्हाण साहेब होते आणि आता कदाचित मला तुमच्याबरोबर काम करण्याची संधी मिळणार. आणि म्हणून प्रत्येकाची कामाची संधी किंवा कामाची पद्धत समजून घेऊन आपण सगळेजण प्रशासनाच्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे. म्हणून मी आपल्याला या महोत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून आलो आहे, जेणेकरून चार गोष्टी आपल्यालाही सांगता येतील की येणाऱ्या कालावधीमध्ये जसा आज आपण क्रीडा महोत्सवामध्ये आपण भाग घेतला, कुठल्या आपल्या शरीराच्या दृष्टिकोनातून आणि अन्य दृष्टिकोनातून आपण पळापळ केली, येणाऱ्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रशासन चालवायचं नाहीये, पळवायचं आहे. म्हणून आपल्या सगळ्यांची साथ पण आम्हाला तेवढीच महत्वाची आहे, तेवढीच महत्वाची. या जिल्ह्याला आर्थिक दृष्टिकोनातून आणि पहिल्या दहा क्रमांकामध्ये आपल्याला घेऊन ठेवायचं आहे. आणि म्हणून या सगळ्या आपण त्या सगळ्या गोष्टीचे एक महत्वाचे घटक असल्यामुळे आपण सगळ्यांची साथ मला असो, जिल्हाधिकारी असो किंवा उपस्थित असलेल्या सगळ्या सीओना तेवढीच महत्वाची आहे. पण ते करत असताना जे आपले जिल्हाधिकारीजींनी सांगितलं की पारदर्शक काम हे आपल्या सगळ्यांची फार अपेक्षा आहे. रिझल्ट ओरिएंटेड काम असलं पाहिजे आणि पारदर्शक असलं पाहिजे. सामान्य जनतेची सेवा करण्यासाठी आपण सगळेजण इथे आहोत. जनता आहे म्हणून आम्ही सगळे ह्या पदावर आहोत, म्हणून आपण सगळे कर्मचारी म्हणून त्या त्या खुर्चीवर बसलेला आहात. म्हणून जनतेला कुठलीही तक्रार, जनतेची कुठलीही तक्रार ही तक्रार येता कामा नये. जनता आपल्यावर खुश असली तर आपण पण योग्य पद्धतीने आपल्या कामाचं समाधान आपल्याला मिळेल, ही भावना आपल्या प्रत्येकामध्ये असलीच पाहिजे. आणि म्हणून आपण आज पूर्ण दिवस आपण या महोत्सवाचा आनंद लुटत असताना एक गोष्टी सम-, आपण घट्ट बांधल्या पाहिजे की मी ज्या ज्या पदावर आहे, ज्या पद्धतीने या खेळामध्ये आणि सांस्कृतिक कार्यक्रम करत असताना तुम्ही शंभर टक्के आपली क्षमता तिथे वापरली, शंभर टक्के आपला, आपला तिकडे लक्ष घातलं, तसं आपण जेव्हा कर्मचारी म्हणून त्या त्या नगरपंचायतीमध्ये भाग घ्याल तिथे पण नव्याण्णव टक्के नाही पण शंभर टक्के तुमच्या सगळ्यांचा सहभाग आम्हाला सगळ्यांना हवा आहे, हे आवर्जून तुम्हाला ह्या निमित्ताने मी सांगतो. म्हणून जास्त वेळ घेणार नाही, तर आम्हालाही सभासद नोंदणीचा दौरा होता म्हणून हाही कार्यक्रम चुकवायचा नव्हता आणि तुम्हाला शुभेच्छा द्यायच्या होत्या म्हणून इथे आलो आहे. म्हणून परत एकदा आपण सगळ्या जणांना या महोत्सव घेण्याच्या निमित्ताने आमचे जिरगेजी बोलले हा पहिला वर्ष आहे, चला आपण या वर्षापासून सुरू केलं तर ह्या पुढचे काही वर्ष दरवर्षी या महोत्सवाला अजून मोठं कसं करता येईल आणि ह्याच दर्जेमध्ये अन्य शहरांमध्ये कसं घेऊन जाता येईल या गोष्टीवर आपण सगळ्या जणांनी चर्चा या विचार करा.
आज आमच्या वेंगुर्ल्यामध्ये एवढा चांगला एकंदरीत सभागृह आमच्या गिरमजी असतील किंवा आमच्या कंकालजींनी बांधून ठेवलाय, तर त्यामुळे अन्य जी मुख्याधिकाऱ्यांवर पण जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत. प्रत्येकाने आपल्या आपल्या शहरामध्ये या कार्यक्रमाला साजेसा असा असा सभागृह पण बांधायचा आणि क्रीडा महोत्सव घेऊ शकतो अशा पद्धतीने सोयी सुविधा पण दिल्या पाहिजे. अशा पद्धतीची पण स-, तयारी आणि जिद्द हे घेऊन तुम्ही ह्या कार्यक्रमातून गेलं पाहिजे. आणि आम्ही तर आता प्रशासनामध्ये आहोतच आणि स्थिर सरकार आहे, कुठलाही त्रास नाही. पाच वर्ष चांगल्या पद्धतीने दिवस रात्र मेहनत करायची आणि एवढं करा, कमीतल्या कमी सुट्ट्या घेण्याचा प्रयत्न करा. वरती आणि खालती दोन्ही बाजूने सांगतो. आपण सगळेजण एक टाकी जेव्हा सुट्ट्या घ्यायच्या घेतल्या हरकत नाही, पण आपण ज्या कामासाठी ज्या पदावर बसलोय, ज्या कामासाठी दिवस रात्र मेहनत करून आपण आज ते पद मिळवलंय, त्या कामाला शंभर टक्के न्याय कसा देता येईल त्यासाठी स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून स्वतःच्या सगळ्या गोष्टी त्याग करून आपण आपल्या आपल्या शहरासाठी जेव्हा शंभर टक्के द्याल तेव्हा मी तुम्हाला विश्वास देतो त्यापेक्षा मोठा समाधान तुम्हाला मिळूच शकत नाही, अशी भावना तुमच्या सगळ्यांमध्ये तयार होईल हे मी आवर्जून तुम्हाला या निमित्ताने सांगेन. परत एकदा जे काही मुख्याधिकारी आहेत, जे काही आयोजन मंडळ आहे, तुम्हाला सगळ्या जणांचं अभिनंदन करतो. चांगला कार्यक्रम आपण सगळ्या जणांनी आयोजित केला. जेवढा काही कर्मचाऱ्यांनी आज ह्या ह्याच्यामध्ये भाग घेतला, जे काही पारितोषिक मिळाले त्यांना अभिनंदन करतो. पण ज्यांनी ज्यांनी कर्मचारी म्हणून या सगळ्या महोत्सवामध्ये भाग घेतला तुम्हालाही शुभेच्छा देतो.
काम करताना लोकांच्या सुखी सुविधा कशा पद्धतीने राबवल्या जातात हे बघणं फार आपलं गरजेचं आहे. याचबरोबरीने काही विरंगुळा पण होणं आवश्यक आहे आपल्याला, की आपण ट्वेंटी फोर बाय सेवन कामात असतो, तर अशा वेळेला आपल्याला थोडासा विरंगुळा, थोडासा आपल्यातले कलागुणाला वाव, या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने पहिल्यांदाच नगर विकास विभागाकडून खेळांची जी सुविधा सुरू केलेली आहे. यापूर्वी इतर विभागामध्ये या स्पर्धा होत होत्या, दरवर्षी होता. आता आपला विभाग त्यामध्ये सहभागी झाला आहे. मला वाटतं की आपण सगळ्यांनी याचा आनंद घेतला असावा. ही एनर्जी घेऊन आपण आता परत जाल त्यावेळी आपली उर्वरित कामं जी राहिलेली आहेत, त्या दिवसात राहिलेली केलेली आपल्याला कामं करायची आहे आणि त्या उत्साहाने आपण जास्ती काम करण्याची अपेक्षा मला याच्यात आहे. कारण जसं मगाशी सांगितलं जिरगेने की आपला पंचावन्न टक्के एरिया आता लोकसंख्या जी आहे ती अर्बन होते आहे, त्यामुळे अर्बन अर्बन वाढत चालला आहे आणि आपला भार लोक लोकांच्या अपेक्षा आपल्याकडे ज्या आहेत त्या खूप वाढणार आहेत, त्या वाढल्या आहेत आणि त्या आपल्याला त्यांच्या अपेक्षा पूर्ण करायच्या आहेत. या पूर्ण करण्यासाठी आपल्याला एनर्जी आवश्यक आहे आणि अशा ह्या उपक्रमातून आपल्याला आपली एनर्जी रिवाईव्ह किंवा मिळ-, मिळणार आहे किंवा मिळत असते. तेव्हा मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी हा एन्जॉय केला असेल.
जे स्पर्धक जिंकले आहेत त्यांचं अभिनंदन. ज्यांना हार पत्करावी लागली आहे, ही पहिलीच वेळ असल्यामुळे आपल्याला पुढच्या वेळा अजून तयारीने या आणि जिंका. पण जिंकणं आणि का हारणं हे फार महत्वाचं नाहीये. आपण एकत्र येणं आणि आनंद घेणं हे फार महत्वाचं पार्ट आहे. मला वाटतं की आपण सगळ्यांनी हा आनंद घेतला असावा. यापुढेही आपण असंच कार्यरत राहा, चांगलं काम करा, लोकांच्या दुवा घ्या आणि शासनाला गालबोट लागू नये अशी कुठली कामं करू नका, मी सगळ्यांना विनंती करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.